Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते धर्माधिकाऱ्यांपासून. तर आता इथे यमुना कालची जी प्लेट दिलेली असते ना कावेरी, तिचा फराळ म्हणून ती उघडते आणि म्हणते 1 2 3 टॅन टॅन. तर त्याच्यात काहीच नसतं बघा प्रेक्षक हो. तर आता सगळे बघून हसतात की काहीच नाही त्यात म्हणून, आणि खूप खुश होते आता इथे यमुना आणि हसायला लागते ती जोरात चटकिनीसारखं. कावेरीला मात्र खूप रडायला येतं बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणाला कळतच नाही काय चाललंय म्हणून. काय ग कावेरी असं म्हणते आता इथे यमुना, फराळ कुठे आहे तुझा असं म्हणते आता इथे यमुना कावेरीसाठी बघा प्रेक्षक हो. आता मा काय टेस्ट करणार असं म्हणते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. आता हवा असं म्हणते आता इथे यमुना आणि हसायला लागते जोर जोरात ती. तर आता इथे कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. तर अमृता पण जोर जोरात हसायला लागते आणि यशला काय आवडत नाही आणि विद्याला सुद्धा आवडत नाही. सॉरी सॉरी असं म्हणते यमुना आणि जोर जोरात हसायला लागते ती. बाकी सगळे पदार्थ ठीक आहे, नसतील तुला जमत असं म्हणते आता इथे यमुना. पण अगं चिवडा असं म्हणते आता इथे यमुना, तो तरी जरा असंच ना किमान काय हे असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे यश इकडे तिकडे बघायला लागतो. काय रे यश असं म्हणते आता सुलक्षणा, तुला असं वाटत होतं ना की मी तुझ्या बायकोला पूजेचा मानस देत नाही म्हणून असं म्हणते आता इथे सुलक्षणा, संधी देत नाही तिला, पण आता ह्यावर काय बोलशील तू असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा बघते कावेरीकडे, दोघींची लग्न नुकतीच झाले तसं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे यश काय म्हणतच नाही, पण अमृताला तिची जबाबदारी कळते असं म्हणते सुलक्षणा. आणि उद्या दिवाळीला सगळ्यांना फराळ लागणार, एवढी साधी गोष्ट कावेरीला कळू नये असं म्हणते सुलक्षणा. तर आता इथे बघा प्रेक्षक हो, अमृताने बाहेरून आणलेला असतो सगळा फराळ. काय ग कावेरी असं म्हणतात इथे सुलक्षणा, अख्खा दिवस होता तुझ्याकडे असं म्हणते सुलक्षणा, आणि तुला एवढंही साधं जमलं नाही असं म्हणते सुलक्षणा. काय केलंस तरी काय दिवसभर असं म्हणते आता इथे सुलक्षणा. कावेरी असं म्हणते आता इथे यमुना, माय का विचारते असं म्हणते आता इथे यमुना, सांग असं म्हणते आता इथे यमुना. अगं काय करत होती दिवसभर असं म्हणते आता इथे यमुना, कावेरीला झोपा काढत होतीस असं म्हणते आता इथे यमुना. बघा प्रेक्षक हो, तिनेच लंपास केलेला असतो तिचा फराळ तरीही बघा प्रेक्षक हो, it's okay अमित असं म्हणते आता इथे अमृता. कावेरी असं म्हणते आता इथे अमृता, मी केलेला फराळ देईन हा मी तुला, डोंट वरी असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो, बाहेरून आणलेला फराळ. तर आता इथे कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात, तिला खूप वाईट वाटत असतं आणि सुलक्षणाला पण आनंद झालेला असतो हे सगळं बघून. तर आता इथे कावेरी काय बोलतच नाही बघा प्रेक्षक हो. तर आता यश म्हणतो, कावेरी का गप्पा आहात तुम्ही, सांगा सगळ्यांना फराळ केला होता तुम्ही असं म्हणतो आता इथे यश चिडून म्हणतो बघा प्रेक्षक होतो. तर आता इथे विद्यासुद्धा म्हणते सांगा. तर आता यमुना म्हणते सांग सांग असं म्हणते ती, काय झालं असं म्हणते आता इथे यमुना, मा मी सगळा फराळ बनवला होता असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता कावेरी म्हणते देवीला फराळ दाखवावा म्हणून कोणीतरी तो फराळ गायब केला असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे सुलक्षणा तिच्याकडे बघतच राहते काय चाललंय म्हणून. अय्या असं म्हणते आता यमुना, हे काय आणि असं म्हणते यमुना, गायब केला म्हणजे असं म्हणते आता इथे यमुना, तुला काय म्हणायचं आहे, आम्ही कुणीतरी मुद्दाम तुझा फराळ गायब केला का असं म्हणते यमुना. हो असं म्हणते आता इथे कावेरी जोरात ओरडून हो म्हणते बघा प्रेक्षक होती. तर आता इथे सुलक्षणाला पण कळतच नाही काय चाललंय म्हणून. कोणीतरी तो फराळ मुद्दाम गायब केला आणि तो फराळ कुणी गायब केला हे मला चांगलंच माहिती आहे असं म्हणते आता इथे कावेरी यमुनाकडे बघत. मा असं म्हणतो आता इथे यश, कावेरीना फराळ करायचा नसता तर त्यांनी आधीच सांगितलं असतं असं म्हणतो आता इथे यश. त्या सगळ्या गोष्टी किती जिद्दीने करतात माहिती आहेत ना तुला असं म्हणतो आता इथे यश कावेरीबद्दल सुलक्षणाला. आणि जेव्हा मी त्यांच्या रूममध्ये गेलो तेव्हा तू बघितलं ना फराळ करायला सुरुवात केली होती त्यांनी, मग तो बनवलेला फराळ आहे कुठे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे काय बोलतच नाही कावेरी आणि यश आणि हसते आता इथे अमृता. तर आता इथे सुलक्षणा म्हणते काय कावेरी असं म्हणते आता ती सुलक्षणा कावेरीला, तू बनवलेला फराळ कुठे आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला. तर आता इथे यश म्हणतो मी शोधून काढतो मा असं म्हणतो आता इथे यश, आणि शोधून तुझ्यासमोर आणतो असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे यश शोधायला लागतो बघा प्रेक्षक हो, तो फराळ सगळीकडे. तर आता इथे उदय पण बघा प्रेक्षक हो, बिंडोकसारखं मान हलवत असतो इथे. तर आता इथे सुलक्षणा उठून जात असते. ठीक आहे असं म्हणते सुलक्षणा, दिवस थांबायला अजून 2 तास आहेत असं म्हणते सुलक्षणा आता कावेरीला. त्या 2 तास मी तुला देते असं म्हणते सुलक्षणा, पण आणखीन वेळ वाढवून देऊ शकत नाही कारण शेवटी स्पर्धा आहे असं म्हणते सुलक्षणा. आणि त्या 2 तासात तू तुझा गायब झालेला फराळ शोधून काढ असं म्हणते सुलक्षणा, नाहीतर सगळा फराळ परत बनव असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला. आणि बाकी सगळे खूप आनंदात असतात बघा प्रेक्षक हे सगळं ऐकून. तू माझ्यासमोर फराळ आणून ठेवलास तर ठीक असं म्हणते सुलक्षणा, नाहीतर लक्ष्मीपूजनाचा मान अमृताला मिळेल असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे अमृता खूप खुश झालेली असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुना खुनशी नजरेने बघत असते बघा प्रेक्षक हो कावेरीकडे. तर आता इथे सुलक्षणा निघून जाते तिथून आणि कावेरी मात्र बाहेरच थांबलेली असते आणि तिच्या डोळ्यात खूप अश्रू वगैरे असतात आणि विद्यासुद्धा तिथे लांब थांबलेली असते. आणि आता इथे उदय पण खूप आनंदात असतो, तो हसतो आणि आता तो तिथून निघून जातो बघा प्रेक्षक हो अमृताला स्माईल देऊन. कावेरी असं म्हणते आता इथे यमुना ऑल the best असं म्हणते आता इथे यमुना. आणि आता ती शिट्ट्या वाजवते आणि जाते तिथून निघून. आणि आता इथे अमृता आपला जो फराळ असतो तो आपल्या हातामध्ये घेते आणि आता ती पण निघून जातो तिथून. तर आता इथे कावेरी म्हणते 2 तासात फराळाचे पदार्थ कसं बनवता येतील मला असं मनातल्या मनात म्हणत असते आता इथे कावेरी. तर आता इथे विद्या म्हणते कावेरी वहिनी मला तुमचं काही एक ऐकायचं नाही आहे, चला आताच्या आता असं म्हणते आता विद्या. मी फराळ बनवायला तुमची मदत करणार आहे चला असं म्हणते आता इथे विद्या. नाही विद्या ताई असं म्हणते आता इथे कावेरी. माने घातलेला नियम मोडून मी कुणाची मदत घेऊ शकत नाही असं म्हणते आता इथे कावेरी. आणि माझ्यामुळे मा तुम्हाला ओरडलेलं मला चालणार नाही असं म्हणते कावेरी. मग मी काय करू तुमचं असं म्हणते आता विद्या. कावेरी वहिनी 2 तासात तुम्ही सगळ्यांसाठी फराळ कशा बनवणार आहात असं म्हणते आता इथे विद्या. विद्याताई ते बाहेर वाट बघत असतील, मला त्यांना पाणी द्यायचं आहे, मी आलेच असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे बाहेर ते 2 छक्के असतात ना बघा प्रेक्षक हो, तर आता त्यांच्याकडे जायचं म्हणत असते कावेरी पाणी घेऊन, कारण ती त्यांना पाणी दिलेली नसते ना तेव्हापर्यंत बघा प्रेक्षक हो. तर आता इथे तो सगळे डबे वगैरे शोधत असतो बघा प्रेक्षक हो यश, आणि आता त्याला सापडतच नाही सगळा फराळ बघा प्रेक्षक हो. तर आता सगळीकडे शोधतो तो आता किचनमध्ये, पण त्याला फराळ गावतच नाही कुठे पण कावेरीने केलेला फराळ.
आता कुठे गेला असेल फराळ असं म्हणत आता विचार करत असतो यश. तर आता 2 तासात कावेरी एवढा सगळा पदार्थ कसं काय बनवणार असं म्हणत आता इथे यश आणि त्याला विचार येतात बघा प्रेक्षक हो. पाणी घ्या असं म्हणून पाणी घेऊन येते आता इथे कावेरी त्या 2 छक्क्याला. तर आता तिच्या डोळ्यात अश्रू असतात. ताई तुझ्या डोळ्यात पाणी आहे असं म्हणतात आता ते. काय झालं असं म्हणतात आता ते. नाही काय नाही असं म्हणते आता इथे कावेरी. अगं सांग ना गं, असं लपू नकोस असं म्हणतो तो. माझ्या सासूबाईंनी ना फराळाची स्पर्धा ठेवली असं म्हणते कावेरी आणि मी केलेला फराळ ना कोणीतरी गायब केला असं म्हणते कावेरी. मग हा फराळ असं म्हणते आता ती, ते नैवेद्यासाठी ठेवलेला फराळ माझ्या हातात ना फक्त 2च तास येतो आणि मी कसं करणार आहे मला खरंच काही कळत नाही असं म्हणते कावेरी. ताई असं म्हणते आता तो छक्का, काय झालंय, तू आमचं पोट भरलास, तुझ्या डोळ्यात असं पाणी नाही बघू शकत आम्ही, तू या घरची लक्ष्मी आहेस, जर फराळ बनवायला आम्ही तुला मदत केली तर चालेल असं म्हणतात ते. तुमचं मन खूप मोठं आहे असं म्हणते कावेरी, पण नको असं म्हणते कावेरी. माने फराळासाठी घरातली कुणाचीही मदत घ्यायचं नाही म्हणून सांगितले, आम्ही कुठे घरातले आहोत तुझ्या असं म्हणतात ते, आम्ही तर बाहेरचे आहोत असं म्हणते ती. मग आमची मदत घेतली तर काय हरकत आहे तुला, बरोबर बोलतायत त्या असं म्हणते आता इथे विद्या. कावेरी वहिनी असं म्हणते आता विद्या, मी मदत करू शकत नाही, पण तुम्हीच म्हणालात ना लक्ष्मी आली, या मदत करू शकतात तुम्हाला असं म्हणते आता इथे विद्या. अहो पण विद्याताई असं म्हणते कावेरी, तुम्ही ना मागच्या दरवाजाने चला, म्हणजे कोणी बघणार आहे तुम्हाला, या या म्हणून आता विद्या घेऊन जाते त्या दोघांना आत. तर आता इथे कावेरी पण जाते त्याच्या पाठीमागून. तर आता इथे अमृता आपला फराळ घेऊन थांबलेली असते बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी येतच नाही, शेवटची 15 मिनिटं उरली आहेत फक्त असं म्हणते आता इथे पौर्णिमा. ह्या मुलीला दिवसभरात जे जमलं नाही ते अवघ्या 2 तासात जमणार आहे का असं म्हणते पौर्णिमा. आहो दिवाळी उद्यावर आली आहे असं म्हणते पौर्णिमा आणि आमच्या घरात अजून फराळ तयार नाही आहे असं म्हणते पौर्णिमा. असं कधी झालंय काय, काय बोलायचं आता असं म्हणते आता इथे पौर्णिमा. कावेरी फराळ घेऊन ये असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे खूप हसते बघा प्रेक्षक हो यमुना. ठीक आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. कावेरी येणार नसेल तर अमृताच्या स्पर्धेची आजची तर तेवढ्यातच आता इथे कावेरी फराळ घेऊन येते. थांबा मा असं म्हणते ती. तर आता खूप खुश झालेली असते ना यमुना, तिचा चेहरा काळा पडतो, सगळ्यांचा चेहरा काळा पडतो बघा प्रेक्षक हो. तर आता यशला खूप आनंद झालेला असतो. तर आता कावेरी फराळ घेऊन येते तिचा. तर आता अमृताचा चेहरा पडलेला असतो. तर आता इथे कावेरी म्हणते चव घेऊन सांगा कोणाचा फराळ चांगला झालाय ते असं म्हणते आता इथे कावेरी सुलक्षणाला. हो मा असं म्हणते आता यमुना, घेस तू चव आणि सांगच दिवसभर कष्ट करून अमृताने केलेला फराळ चांगला केलाय की कावेरीचा हा घाई गडबडीत केलेला फराळ चांगला झालाय असं म्हणते आता इथे यमुना. ठीक आहे असं म्हणते आता इथे कावेरी. यमुना असं म्हणते आता सुलक्षणा, ह्या दोघींची फराळाची ताटं अशी ठेव की मी ओळखू शकणार नाही असं म्हणते आता इथे कावेरी. मी डायनिंग टेबलच्या त्या टोकाला पाठ करून उभी राहते, मी गेल्यावर हे कर असं म्हणते आता इथे सुलक्षणा. हो असं म्हणते आता यमुना. तर आता इथे पाठीमागे प्लेट्स ठेवतोय बघा प्रेक्षक हो यमुना. आणि आता इथे ती यमुना आता कावेरी आणि अमृताच्या प्लेट्स घेऊन ठेवते आणि आता इथे सुलक्षणा पाठ करून थांबलेली असते. तर आता इथे यमुना म्हणते मा आता वळू शकतेस तू असं म्हणते इथे यमुना. तर आता इथे सुलक्षणा ओळते. तर आता इथे फराळ ठेवलेला असतो बघा प्रेक्षक दोन्ही प्लेट्समध्ये. तर आता इथे ती पहिला अमृताचा फराळ खाते. तर आता अमृताला खूप जास्त आनंद झालेला असतो आणि आता इथे यमुनाला पण खूप जास्त आनंद झालेला असतो. तर आता इथे कावेरीचा सुद्धा फराळ खाते बघा प्रेक्षक हो सुलक्षणा. तर आता सगळ्यांना वाटत असतं की अमृता जिंकणार म्हणून. तर आता इथे प्रार्थना करत थांबलेली असते कावेरी. तर आता इथे दोघींचा फराळ चाखत असते सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. चिवड्यात मीठ कमी आहे, बेसनाच्या लाडू आहेत की साखरेचे आहेत हेच कळत नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. त्यामुळे सरळ सरळ कळतंय की एका ताटातला फराळ हा अतिशय घाईघाईत बनवलेला आहे. माझे पदार्थ माना आवडू देत असं म्हणते कावेरी, पण दुसऱ्या ताटातले जे पदार्थ आहेत ते मात्र सगळे चविष्ट आहेत असं म्हणते आता इथे सुलक्षणा. त्यामुळे चव घेतल्यावरच कळतोय की तो फराळ अगदी मनापासून केलेला आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता सुलक्षणाला पण वाटत असते अमृताचा फराळ असेल म्हणून. जिने हा फराळ केलेला आहे ती ह्या स्पर्धेची विजेती आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर तो फराळ बघा प्रेक्षक कावेरीचा असतो, कुणाचा आहे हे ताट असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता सुलक्षणा बघत असते अमृताकडे. तर आता इथे कावेरी खुश होते आणि म्हणते माझं. तर आता इथे सुलक्षणा फेक खुश होते बघा प्रेक्षक. काय गं मुली असं म्हणते पौर्णिमा, इथे आलीस तेव्हा साधा पापड सुद्धा भाजता येत नव्हता तुला आणि आता दिवाळीचा फराळ इतका चांगला चवीचा कसा काय ग केलास तू असं म्हणते पौर्णिमा. काकू असं म्हणत होता यश, या सगळ्या पदार्थांची एकच सिक्रेट रेसिपी असं म्हणत होता इथे यश, ते म्हणजे कावेरीचा आपल्या सगळ्यांवर असलेलं प्रेम असं म्हणत होता इथे यश. तर आता विद्या म्हणते चला सगळ्यांनी फराळ टेस्ट करूया असं म्हणते आता विद्या. भाऊजी पहिली चव तुम्हीच घ्या असं म्हणते आता इथे विद्या. Thank you असं म्हणत होता इथे यश. तर आता सगळ्यांना फराळ वाटते तो कावेरीचा. कावेरी तुम्ही ही टेस्ट करा ना असं म्हणत होता यश. तर आता इथे यश तिला भरवणार असतो लाडू. माझ्या बायकोला सुद्धा कळू देत असं म्हणत होता इथे यश की किती सुगरण आहेत त्या असं म्हणत होता यश. आणि आता तिच्या तोंडाकडे ठेवतो बघा प्रेक्षक तो लाडू आणि सुलक्षणा वगैरे बघत असतात त्यांच्याकडे. तर आता इथे कावेरी त्याच्या हातातून लाडू खाते आणि आता ते दोघं एकमेकांकडे बघत असतात बघा प्रेक्षक हो. असं म्हणत होता इथे यश. वा असं म्हणत होता तो, हे फक्त तुम्हालाच जमू शकतं कावेरी असं म्हणत होता इथे यश. मोठ्या जाऊबाई असं म्हणतात इथे विद्या, तुम्ही पण टेस्ट करून बघा फराळ असं म्हणते आता विद्या. आणि काळजी करू नका असं म्हणते विद्या, तुमचाही फराळ मी कोण मानून घेऊ असं म्हणते आता इथे विद्या. कावेरी असं म्हणते आता इथे सुलक्षणा, दोन दोनदा फराळ करून दमली असशील नाही असं म्हणते सुलक्षणा. जा हातपाय धुणे असं म्हणते सुलक्षणा. स्पर्धा तू जिंकली आहेस, ह्या पूजेचा मान तुझा आहे असं म्हणते सुलक्षणा. त्यामुळे पूजेची साडी द्यायची आहे मला असं म्हणते सुलक्षणा. जा हातपाय धुणे असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला. तर आता इथे कावेरी जाते सुलक्षणाकडे आणि पाया पडते तिच्या. सौभाग्यवती भव असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला. मा असं म्हणत होता इथे यश, तू चकली खाली नाहीस, खाऊन बघ ना, आवडेल तुला असं म्हणत होता इथे यश. तर आता इथे सुलक्षणा चकली घेते हातात. तर आता इथे काहीतरी पावडर मारलेली असे बघा प्रेक्षक हो कावेरीच्या टावेलवरती. हा असं म्हणते आता इथे कावेरी, हे लाल असं म्हणते आता इथे कावेरी. तर अमृताने सगळं केलेलं असतं बघा प्रेक्षक हो. हे काय झालं माझ्या चेहऱ्यावरती असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे अमृताने सगळा पराक्रम केलेला असतो बघा प्रेक्षक हो, तिच्या टावेलवर काहीतरी टाकून इतके प्रयत्न केले तरी स्पर्धाही जिंकली असं म्हणते इथे अमृता. पण नाही, काही झालं तरी उद्याची पूजा मी हिला करू देणार नाही असं म्हणते अमृता. मी या घरची मोठी सून आहे असं म्हणते अमृता आणि पूजेचा मान फक्त माझा आहे असं म्हणते इथे अमृता. तर आता इथे तिने त्या टेबलवरती टाकलेली असते ना ती पावडर, आता ते टावेल जो कावेरीचा असतो तो ठेवलेली असते तिने कावेरीच्या खोलीत. तर आता इथे चेहरा बिघडलेला असतो कावेरीचा, रिॲक्शन झालेलं असतं तिच्या चेहऱ्यावरती. तर यश आता तिथून जात असतो. मला वाचव, मला वाचव असं म्हणत असतो आता यश. पार्थ अनुष्का असं म्हणत होता इथे यश. तर त्याच्या हातामध्ये लाडू असतो. हा लाडू कुठून मिळाला तुला असं म्हणतो आता इथे यश. आईने कपाटातून काढून दिला असं म्हणतो तो. लाडू कपाटातच ठेवले तसं म्हणतो आता इथे पार्थ. तर हा चोरी केलेला असतो ना कावेरीचा फराळ, तोच असतो बघा प्रेक्षक हो. मामा खाऊन बघ ना, खूप टेस्टी आहे असं म्हणतो होता इथे पार्थ. हा तर कावेरीने बनवलेला लाडू आहे असं म्हणत होता यश. मग अशीच खाल्ला होता आम्ही, तीच चव आहे असं म्हणत होता इथे यश. हो पार्थ असं म्हणतो यश, खरंच खूप टेस्टी आहे. कुठे ठेवले ते लाडू दाखव मला असं म्हणतो यश. चल मामा तुला दाखवतो चल असं म्हणतो होता इथे पार्थ. ये मामा असं म्हणत होता पार्थने घेऊन येतो तो यमुनाच्या खोलीत ह्या कपाटात असं म्हणत होता इथे पार्थ. तर आता इथे यश उघडून बघतो ते कपाट. तर त्या कपाटामध्ये असते ती बॅग आणि त्याच्यामध्ये सगळा फराळ असतो बघा प्रेक्षक हो. तर सगळे डबे तो उघडून बघतो तर सेम फराळ असतो त्याच्यात सगळा, जो कावेरीला बनवलेला असतो ना सेम सेम सगळा फराळ असतो बघा प्रेक्षक हो. म्हणजे हे काम यामी तिचं होतं असं म्हणत होता इथे यश. तर आता तेवढ्यातच इथे यमुना येते आणि यश मात्र ती बॅग घेऊन आपल्या हातामध्ये थांबलेला असतो. तर आजचा भाग इथे संपतो. बघूया तर एकामध्ये काय आहे ते. ये बस पाटावर असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला. तर आता तिच्या तोंडावर काय काय झालेलं असं बघा प्रेक्षक हो. काय ग चेहऱ्याला काय झालंय तुझ्या असं म्हणते आता इथे सुलक्षणा. असं डाग कसले पडले तसं म्हणते कावेरी. खाज येते कसल्यांमुळे असं म्हणते कावेरी. वहिनी अहो हिला तर कांजण्या आल्या तसं म्हणते आता इथे पौर्णिमा. देवा आता कशी बसणार ही पूजेला असं म्हणते आता इथे पौर्णिमा बघा प्रेक्षक हो. तर आता रिकॅप सुद्धा इथेच संपतो. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.